खरं तर सगळ्यात आधी सर्व धालेवाडी,वानेवाडी सर्व ग्रामस्थांचे आणि सर्व महिला भगिनींचे मी मनापासून आभार व्यक्त करते, कारण आज तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम इथे ठेवला नसता तर कदाचित माझं मत व्यक्त करायला मला खूप वेळ लागला असता, पण तुम्ही सगळ्या जणी त्या निमित्ताने इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल पुनश्च तुमचा आभार मानते. आणि ज्यांच्यामुळे मला इथे येण्याचा योग आला आणि जी मला संधी मिळाली ते असे आपले संतोष बाबा असतील, अनिल दादा असेल आणि ज्यांची आमची भेट झाली ती संदीप दादा असेल. ही खरंच अशी माणसं म्हणजे साहेबांनी जी माणसं जोडली एवढ्या वर्षामध्ये ती अगदी मला काही न मेहनत करताच ती संपत्ती मला अवघ्या 4 वर्षात मिळाली. तर माणूस पैशाने किती श्रीमंत असतो हे मला नाही माहिती, पण माणूस माणसाने कसा श्रीमंत आहे ते मी प्रत्यक्ष इथे आल्यावर अनुभवलं. कोणत्याही बाबतीत आपण कोणतीही जातपात न बघता, कोणताही भेदभाव न करता एकमेकांना धरून आपल्या गावाचा विकास कसा करतो, गाव पुढे कसं गेलं पाहिजे या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आता मी तिथे उभी राहून बोलत होती, मला जर भविष्यात संधी मिळाली तर कसं काम करायचं, मला कसं काम करायचे, मला कोणतंच मध्ये पडदा ठेवायचा नाही. जसं जितकं पारदर्शकपणे काम करता येईल तेवढं मी करणार आहे, म्हणून या टेबलाचं सुद्धा अंतर मला नको. जितकं स्वच्छ आणि तितकं चांगलं काम करता येईल माझ्या महिला भगिनीसाठी, कारण तुमचा जो माझ्यावर विश्वास आहे ना तो विश्वासाला मला कधी तडा नाही जाऊन द्यायचे. याचं उदाहरण मी सांगेल, आज इथे आपण मारुती रायाच्या चरणी इथे बसलेलो आहोत. जेव्हापासून मला अक्कल आली, मी अगदी 5-6 वर्षाची होती तेव्हापासून मी त्या देवाची भक्ती करते. ती फक्त एका गोष्टीमुळे, त्याचं श्री रामांप्रती जी निष्ठा होती, जे प्रेम होतं, जसं ते काम करत होते तीच निष्ठा आणि तेच प्रेम आणि तीच नीतिमत्ता साठवून मला तुम्हा सगळ्यांसाठी काम करायचं. आपल्या भागामध्ये मी माझं 2 वर्षाचं लेकरू ठेवून मी आज बाहेर पडते, कारण मला माहिती आहे जितकं प्रामाणिकपणे मी काम करू शकते ना बाबा आपल्या भागासाठी, आपल्या गटासाठी, मला वाटत नाही दुसरं कोणी काय करेल. मला तेवढा माझ्यावर विश्वास आहे आणि सगळ्यात जास्त मला माझ्या महिलांवर विश्वास आहे.
तुम्ही सगळ्याजण इथे जमलात, पण मी सांगेल तुम्हाला, जिल्हा परिषदेमार्फत आपल्याला आरोग्य असेल, शिक्षण असेल, रस्ते असतील, अंतर्गत काही म्हणजे दुरुस्ती असेल, सभामंडप असेल, अशी कामं करता येतात. त्या बाजूला ठेवल्या तर आपण महिलांसाठी वैयक्तिक लाभ देतो, म्हणजे जशी पीठ गिरणी, शिलाई मशीन असेल, वेगवेगळे उपक्रम राबवले जातात ज्यांनी महिलांना रोजगार उपलब्ध होतो बचत गटाच्या माध्यमातून. ती सगळी कामं जिल्हा परिषदेच्या अंतर्गत असतात. पण ही कामं पोहोचवायचं मी असं म्हणेल नाही. आता बरेच जण आपल्या भागामध्ये, मी आपल्या सरपंच आहे मी केवाडीची, पण बरेच 4 वर्ष मी आपल्या भागामध्ये फिरते. महिलांची समस्या अशी आहे की आम्हाला दिलंच नाही. आता आपण जेव्हा डॉक्टरकडे जातो तेव्हा डॉक्टरला सांगतो मला ताप आले, तेव्हा आपल्याला डॉक्टर तापाचं औषध देतो, बरोबर? खोकला झाला खोकल्याचं औषध देतो. आपण डॉक्टर समोर जाऊन उभं राहिलो असंच डॉक्टर आपल्याला औषध देईल का? मग मला जर कळणार नाही की तुम्हाला काय अडचणी आहेत, तुम्ही जर मला येऊन सांगितलेलं नाही तर मी त्या अडचणींना कसं सोडू? मी जर तुमच्याकडे आज इथे मत मागायला उभी आहे तर मी तुम्हाला पुढची 5 काय 25 वर्ष हमी देते की तुम्ही माझं कान धरून तुम्ही माझ्याकडनं काम करून घेऊ शकता. मी असं ऐकलं बाबा की समोरचे विरोधक म्हणजे जे आहेत समोरचे ते पैसे वाटणार आहेत, पण मी सांगेल जितकी मी शिकलेली आणि माझा अनुभव बोलतो, जर आपण एखाद्याकडनं पैसे घेतले ना तर तो माणूस आपल्याला 5 वर्षासाठी गप्प करतो, फक्त याच गोष्टीसाठी की तुम्ही आमच्याकडनं पैसे घेतलेले आहेत, कोणताही विकास काम नाही, कोणतीही अडचण नाही, ही या गोष्टी मागायचा तुमचा आमच्याकडे कोणताही अधिकार नाही. पण मी सांगेल तुमचं एक मत फक्त मत नाहीये, माझ्यासाठी तो विश्वास आहे जो तुम्ही माझ्यावर ठेवलाय. आणि मारुती रायाच्या चरणी आज मी शब्द देते तुम्हाला, तुमच्या विश्वासाला कधी तडा जाऊन देणार नाही, उठणार नाही, मातणार नाही, कोणताही भेद करणार नाही आणि तुमच्या प्रत्येक अडचणीला सामोरे जाऊन तुमच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करणार. साहेबांनी आपल्या भागामध्ये बरेच काम केले. आता निमगिरीमध्ये बरेच जण टीका करतात बाबासाहेबांवर, संदीप दादा टीका एवढे करतात ना, आता निमगिरीला 50 कोंबड्या 2 बोकड वाघाने खाल्ले तर म्हणे काही करतो ते म्हणे, कोंबड्यांसाठी कोणी धावून जातं का? पण विचार करा, ज्या गरीबाच्या 50 कोंबड्या खाल्ल्या वाघाने त्याचं किती नुकसान झालं असेल. साहेबांची शिकवण आहे, आपल्याला अपरात्री केव्हाही कोणी कधी फोन करतो हा विचार करायचा नाही की समोरचा माणूस कोण आहे, त्याला आपली गरज आहे ना, आपण तिथं पोहोचलं पाहिजे. ही शिकवण घेऊन मी पुढे चाललेली.
तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद हीच माझी खरी, म्हणजे मी तुमच्यासाठी 1% जरी गोष्ट केली ना तरी माझ्या जीवाला समाधान. तुमच्या सुख दुःखात माझं लग्न होऊन 4 वर्ष झाले, परिचय व्हायला थोडासा वेळ लागणार आहे, हळूहळू मी शिकते पण आहे. पण माझं सांगायचं तात्पर्य एवढंच की तुम्ही जर मला साथ दिली तर मी नक्कीच तुमच्या विश्वासाला जागण्याची ताकद मी ठेवते आणि मला तेवढं तुमच्यासाठी करायचं सुद्धा. प्रत्येक जण आई आपल्या म्हणजे कष्टाने 2 घास रोजचे खातो, कपडे पण घालतो, सगळं व्यवस्थित आहे. पण मला संधी मिळते तुम्हा सगळ्यांसाठी काहीतरी करायची, तर ती संधी मला घालवायची नाही. कारण आपल्या भागामध्ये आजपर्यंत वरिष्ठ मंडळी होती, आता कुठेतरी महिला सुद्धा बाहेर येतात आहे. त्या खुर्चीवर मी जर उद्या निवडून आली तर मी एकटी नाही निवडून येणार, तुम्ही सगळ्या निवडून येणार आहे. कारण तुम्ही सगळ्या मला उलट सोबत घेऊन, माझ्या सोबत येऊन तुम्हालाही मी दाखवेल आपण कसं काम करू शकतो काय. उद्या माझ्या आई मला हक्काने म्हटली पाहिजे, माई तुला आम्ही मत दिलंय, तू आमचं असं असं काम केलं नाही. आज मी प्रत्येक गावामध्ये फिरतेय, मी येणारच होते इकडे, पण अचानक कार्यक्रम लागला त्याच्यामुळे आज येणं झालं. पण मी प्रत्येकाला घरोघरी भेट देणार आहे, कारण बोलतात जो ज्याचं जळतं त्याला कळतं. मला जोपर्यंत तुमच्या अडचणींची जळ लागत नाही तोपर्यंत मला कळणार नाही. मी यासाठी पायपीट करते की जर उद्या भविष्यात आपण निवडून येणार आहे 100%, पण उद्या मला परत तुम्हाला विचारायला यायचं नाही की मला या गावात काय काम करायचं. मला माहिती आहे की मी इथे आली आहे, ही अडचण आहे, मला ती सोडवायची आहे. उद्या मला कोणत्याही गोष्टीला इथे यायचं नाही, तिथे बसून काम झालं पाहिजे. एवढंच अभ्यास करायचं मला आणि एवढीच कामं करायचे तुम्हा सगळ्यांनी. आणि हक्काने तुम्ही माझ्याकडे येऊ शकता, हक्काने, अगदी कोणत्याही गोष्टीचा विचार न करता की माई काय बोलेल. आज तुम्ही ते बसलेल्या सगळ्यांना विचारू शकता, घरामध्ये रोजचे कितीतरी 3, 4, 5 हजार माणसं चालू असतात. तर सगळ्यांचं आता मी बाहेर पडते म्हणून, पण आलेला माणूस घरी एकही चहा शिवाय जात नाही. तर तुम्ही हक्काने येऊ शकता, तुम्ही कधीही आवाज द्या. साहेबांनी जसं काम केलं तसं काम करायचे तुम्हा सगळ्यांसाठी. एकदा विश्वास दाखवा, परत तुम्हाला माझ्यावर कधीच बोट दाखवण्याची वेळ येणार नाही. आणि विश्वास ठेवा माझ्यावर, मी शब्दाला जागणारी पोरगी आहे, नुसतं भूलथापा मला देता येत नाही बाबा. कारण एखादा शब्द माझ्याकडून बोलून गेली मी आणि मला तो पूर्ण करता येईल याची खंत मला आहे, पण मला जे करता येईल ते मी 100% प्रयत्न करणार. पण ते कधी होणार? तुम्ही मला मत दिल्यावर.
बरोबर आहे की नाही? आणि खरंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने माझ्यावर जो विश्वास दाखवला, आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे जे गट आहेत, तुम्ही सुद्धा विश्वास दाखवलाय. तुम्हा सगळ्यांची साथ आहे बाबा, म्हणून हे सगळं शक्य होते. मी एकटीने पडून काहीच होणार नाही. एक काठी माणूस सहज मोडून दाखवतो, पण बांधलेली मोळी ताकद लावली तरी तुटत नाही. ही एकजूट आपल्याला दाखवून द्यायची येत्या काळामध्ये. मला सांगायचंय, आत्ताचं इलेक्शन फक्त विकासाचं नाहीये किंवा कोणाला हरवायचं नाही, कोणाला जिंकवायचं नाही. हे इलेक्शन फक्त हेच आहे की याच्यामध्ये पैसा हरेल की माणुसकी जिंकेल. तुम्हाला जर माणुसकी हरवायची असेल ना, पण मला तुमच्याकडे बघून वाटतंय अशी गोष्ट होणार नाही. आता मी तुमच्यासोबत अगदी एक 5-10 मिनिटं काही बोलले असेल, पण ज्या शांततेने तुम्ही माझे शब्द ऐकताय, मला वाटतं ते तुम्हाला पटतं. ते पटतं ते तुम्हाला वाटतं का मी तुमच्यासाठी काहीतरी करेन? दोन चार जणांनाच वाटतं बरं का. नाही आई, मी पोरगी अशी आहे की इलेक्शन झाल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला सरपंच पदाला पण मी जेव्हा उभी होती ना, दुसऱ्या मिनिटाला सगळे विरोध, सगळे विचार, सगळे मतभेद बाजूला ठेवून सगळ्यांसाठी समान काम करण्यासाठी उतरली होती. बाकीच्यांसारखं नाहीये माझं की हा याने मला मत केलं नाही, मी नाही त्याचं काम करणार. नाही, माझ्यासाठी सगळे सारखे आहेत. या भावनेने मी जगणारी आहे, या नीतिमत्तेने मी चालणारी पोरगी आहे. त्याच्यामुळे तुम्ही विश्वास ठेवा, तुमचं मत मी रिकामं जाऊन देणार नाही आणि कधीच नाही, हा शब्द मी देते. आणि जसं आता फरमाईश आली होती दादांची की एखादं गाणं म्हण, आता मला माहिती नाही माझ्या भाषणातल्या किती गोष्टी सगळ्यांच्या मनात उतरल्यात न उतरल्यात, पण माझं गाणं नक्कीच उतरेल. आणि जाताना झोपता झोपता म्हणाल, पोरीचं भाषण एवढं कळालं नाही पण गाणं मात्र मस्त म्हटली. पण ज्यांना मी आधीच सांगते, मी चांगलं गात नाही, पण ज्यांना नाही आवडेल ते कायम बघू शकता. एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, स्वप्नाप्रमाणे भासेल सारे जातील साऱ्या लयाला व्यथा, भवती सुखाचे स्वर्गीय वारे नाही उदासी नातता, ना बंधनीला नाही गुलामी भीती अनामी विसरेन मी, हरवेन मी, हरपेन मी, हरवेन मी, हरपेन मी, तरी मला लाभेन मी. एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, फिरुनी नवी जन्मेन मी. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.